नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर घट कधी व कसे उठवावे याबद्दल अगदी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर उपवास कधी सोडावा, कडाकणी कधी बांधावी, देव कधी हलवावे आणि अखंड दिवा कधी उचलावा याबद्दल अगदी सविस्तर आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता बघा, सुरुवातीला आपण बघूयात की उपवास कधी सोडावा आणि ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी कधी पकडायचा आहे. तर बघा, आता आपण 3 तारखेला घटस्थापना केलेली होती गुरुवारी आणि दसरा आहे, विजयादशमी दसरा आहे तो शनिवारी आहे 12 तारखेला, खंडे महानवमी आणि विजयादशमी दसरा. तर दसऱ्या दिवशी घट उठवल्यानंतर हा 9 दिवसाचा उपवास सोडला जातो. तर बघा, आणि ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी आदल्या दिवशी उपवास पकडायचा आहे, म्हणजे दसऱ्याच्या आदले एक दिवस अगोदर म्हणजेच 11 तारखेला उपवास पकडायचा आहे आणि तो मग दसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तर हे झालं उपवासाबद्दलचं. आता उपवास कसा सोडावा, तर आता बघा, दसऱ्या दिवशी सगळीकडे पुरणपोळीचा नैवेद्य घटाला दाखवला जातो आणि त्याचा पूर्ण स्वयंपाक केलेला असतो. तर हे गोडधोड खाऊन आमच्याकडे तरी उपवास सोडतात. आता बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी करत नसतील तर तुम्ही काहीतरी गोड करू शकता आणि मग काहीतरी गोड करून उपवास सोडला जातो. आता बऱ्याच ठिकाणी अजून दही भात सुद्धा बनवला जातो, जेणेकरून देवीला सुद्धा गारवा दाखवला जातो आणि दही भात खाऊन सुद्धा उपवास सोडतात. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास सोडू शकता. तर हे झालं उपवासाबद्दल. आणि आता जे आपण कडाकण्याची माळ बनवतो, देवीला सौभाग्य अलंकार बनवतो, तर ते कधी घालायचे आहेत, तर ते पण आपल्याला ज्या दिवशी आपण उपवास पकडलेला असतो एक दिवस अगोदर, त्या दिवशी 11 तारखेला ही कडाकण्याची माळ घातली जाते. आता काही ठिकाणी अष्टमीला घातली जाते, काही ठिकाणी नवमीला घालतात, तर काही ठिकाणी सप्तमीला सुद्धा घातली जाते. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करा. आता आमच्याकडे जसं आहे ते मी सांगते. तर आमच्याकडे शुक्रवारी ही जी कडाकणी धपाटी असतात ती केली जातात. त्याचबरोबर देवीचे सौभाग्य अलंकार म्हणजेच त्यात आरसा असतो, कांगवा असतो, बांगड्या असतात, जोडवी असतात, देवीचे दागिने जे काय जमतात ते केले जातात आणि वेणी असते, फणी असते, हे सगळं केलं जातं. त्याचबरोबर कडाकणी असतात, ती 5 कडाकणी असतात ती घ्यायची असतात. त्याला होल बनवतानाच त्याला एक मध्यभागी किंवा कडेला होल केलं जातं आणि ते हे सगळं धाग्यात बांधलं जातं. 5 कडाकणी आणि देवीचे जे दागिने आहेत, आरसा, कांगवा, वेणी, फणी असते, जोडवी असतात, हे जे काय तुमच्याकडे बनवतात त्या पद्धतीने बनवा आणि ते सगळं धाग्यामध्ये कडाकण्यासोबत ओवून घेतात आणि ती माळ आहे ती शुक्रवारी 11 तारखेला घातली जाते, म्हणजेच दसऱ्याच्या एक दिवस अगोदर. तर हे झालं. आता कडाकणी आपण कधी घालायची, तर ते कोण सप्तमीला घालतं, कोण अष्टमीला घालतं किंवा कोण नवमीला घालतं. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या परंपरेनुसार तुम्ही करू शकता. कोणत्याही एका दिवशी घातली तरीसुद्धा चालू शकते. तुमच्या घरातल्या जुन्या लोकांना सुद्धा विचारा की आपल्याकडे कसं केलं जातं, त्यानुसार तुम्ही मग बनवू शकता. आणि आता बघा, आपण घटस्थापना केलेली असते गुरुवारी केलेले आहे आणि दसऱ्या दिवशी आपल्याला घट हलवायचे असतात. तर ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो त्या दिवशी सगळे देव असतात ते आपण स्वच्छ घासून वगैरे पानावरती पूजलेले असतात आणि तिथून 9 दिवस असते ते आपण देवपूजा करत नाही. तर हे जे देव असतात ते दसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पूजायचे आहेत. म्हणजे ज्यावेळी घट उठवले जातात त्यावेळी देवपूजा केली जाते, कारण विजयादशमी दसरा असतो, शस्त्रपूजन केलं जातं. तर जे आपण नैवेद्य बनवलेला असतो तो सगळं देवीला दाखवला जातो किंवा जे शस्त्र पूजलेले असतात त्याला दाखवला जातो आणि घटाला सुद्धा दाखवला जातो. तर त्या दिवशी सकाळीच आपल्याला देवपूजा करायची आहे, म्हणजे आमच्याकडे तर त्या पद्धतीने केली जाते. नंतर मग घट उठवला जातो, देवपूजा केली जाते, देवांना छान आंघोळ घातली जाते. तुमच्याकडे अभिषेक घालत असतील तरी तो अभिषेक घाला, कारण आपण 9 दिवस देवांना आंघोळ घातलेली नव्हती, फक्त त्यांना फुलं माळ घालत असतो, नैवेद्य दाखवत असतो. त्यामुळं 9 दिवसातून आपल्याला हे दसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा करायची आहे आणि नंतर घट उठवायचा आहे. तर घट 12च्या आत उठवला जातो आणि घट उठवताना मग जे गोडधोड केलेलं असतं किंवा आता आमच्याकडे पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो, तर एका ताटामध्ये तो नैवेद्य घेतात आणि त्या घटासमोर एक टॉवेल अंथरला जातो किंवा असं एखादा शॉल असेल छोटी तर ती ठेवली जाते. काही ठिकाणी घोंगडं जे असतं बघा ते सुद्धा ठेवलं जातं. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे ते तसं करा. आणि जे नैवेद्याचं ताट आहे ते त्याच्यावरती ठेवलं जातं, म्हणजे त्या जर तुम्ही टॉवेल वगैरे असं एखादं कापड टाकलं जातं त्यावरती ते नैवेद्याचं ताट ठेवलं जातं आणि त्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य असतात, 5 नैवेद्य असे केले जातात. त्यावरती भात पण असतो, तूप असतं, दूध असतं, असं गोड फक्त असतं. यामध्ये आमटी वगैरे म्हणजे कांदा लसणाचा नैवेद्य दाखवला जात नाही, जो गोड आपण बनवलेला आहे तेच असतं. कुरडी पापड जे तळलेलं असतं ते पण त्यावरती ठेवलेलं असतं. मग ते टॉवेलावरती ठेवायचं, त्याला हळदी कुंकू व्हायचं, देवीला ते अर्पण करायचं. आणि हे 5 पुरुष किंवा 5 मुलं जे जेंट्स लोकं तुमच्या घरात असतील किंवा आजूबाजूची लहान मुलं असतात ती पण बोलवली जातात. 5 जण झाले पाहिजेत, म्हणजे जेंट्स लोकच, पुरुष मंडळीच घट उठवतात. तर ते 5 जण येतात आणि त्या जे हातरलेलं खाली कापड आहे, समजा टॉवेल असेल तर त्याला पकडलं जातं, 5 वेळा खालीवर असं उचलतात, खाली ठेवतात आणि चावर चावर चांग भलं, येळकोट येळकोट चांग भलं असं म्हटलं जातं, 5 वेळा म्हणतात. आणि मग तो नैवेद्याचं ताट खाली ठेवलं जातं आणि नंतर घटाला सुद्धा याच पद्धतीने हलवलं जातं की चावर चावर चांग भलं, येळकोट येळकोट चांग भलं असं म्हणून ते घटसुद्धा हलवला जातो. आणि घटामधल्या ज्या काड्या आहेत त्या थोड्याशा काड्या उपसून घेतात आणि जे 5 जण पुरुष मंडळी कोण पण असू द्यात किंवा मुलं असतील लहान तर ते त्यांच्या कानामध्ये अडकवलं जातं. तर आणि जो नारळ असतो, आता घटातला नारळ काढायचा नाही, दुसरा नारळ घ्यायचा आणि तो नारळ तिथं फोडला जातो घटासमोर आणि तो नारळ फोडलेला असतो तो प्रसाद मग जे घट उठवतात त्यांना दिला जातो आणि बाकीचे घरातले पण सगळे खातात. तर अशा पद्धतीने आमच्याकडे घट उठवला जातो. आता प्रत्येक ठिकाणी यामध्ये थोडाफार बदल असतो प्रत्येक घरानुसार किंवा प्रत्येक भागानुसार. आणि नंतर आता बघा हे घट जे आहेत आणि हे जे देव आपण पानावरती पूजलेले आहेत, आता हे देव पानावरचे तर त्या दिवशी हलवले जातात. आपण देवपूजा रेग्युलर केली जाते. आणि जे पानं फुलं जे आहे ते सगळं तुम्ही एका पिशवीमध्ये कॅरीबॅगमध्ये जमा करायचं आहे आणि ते सगळं पाण्यात सोडायचं आहे. आणि हा जी घटाची जी माळा असतील, तुम्ही 9 माळा कोणत्याही घातलेल्या असू द्यात, ते सगळं घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा आमच्याकडे जो घट आहे तो पाण्यामध्ये न सोडता शेतात, आता गावाकडे तरी ज्याच्या त्याच्या रानात तो घट ठेवला जातो, आपल्या बांधाला नेऊन तो ठेवला जातो. आता तुमच्याकडे शेती आता शहरात राहत असतील तर त्यांना काय करायचं आहे की त्यांनी वाहत्या पाण्यात हा घट सोडला जातो. त्याचबरोबर घटावरती जो नारळ आहे तो आपल्या शेतामध्ये पुरला जातो किंवा पाण्यामध्ये सोडला जातो. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, पण घटावरचा नारळ मात्र फोडला जात नाही, तर तो त्या घट उठवताना दुसराच नारळ फोडला जातो आणि जो घटावरती आहे तो आपल्याला सोडून द्यायचा आहे. कारण देवीचं अक्ष म्हणजे कुलस्वामिनीचं रूप किंवा स्वरूप म्हणून हा नारळ आपण बसवलेला असतो. साक्षात देवीचं रूप आपण म्हणजे त्याची पूजा करत असतो रूप मानून, त्यामुळे तो नारळ अजिबात फोडायचा नसतो. अशी आमच्याकडे तरी पद्धत आहे, तरी तुमच्यातल्या घरातल्यांना तुम्ही मोठ्या लोकांना विचारू शकता आणि त्यानुसार करू शकता. आता घटामध्ये बघा आपण जे नाणं टाकलेलं असतं, सुपारी, हळदी कुंकू, पाणी वगैरे जे असतं, आता जे पाणी घटातलं आहे ते काय करायचं आहे की ते पाणी अगदी पवित्र मानलं जातं. आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गोमूत्र शिंपडतो त्या घरातलं टॉयलेट बाथरूम सोडून अख्ख्या घरात तुमच्या ते पाणी शिंपडा, घराच्या बाजूने सुद्धा शिंपडा, तुमचं घर अगदी पवित्र होतं. आणि जे राहिलेलं पाणी आहे ते तुळशीला न टाकता ते पाणी मात्र झाडांना टाका, कुठं पायदळी येईल असं पण टाकू नका. जे आपले कुंडीमध्ये झाडं असतात, तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना तुम्ही ते टाकू शकता. तर हे झालं पाण्याबद्दल. आणि जे आता घटाबरोबर जे पानं फुलं आहेत ते तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा किंवा वाहतं पाणी नसेल तर मग तुम्ही झाडाला कुंडीत घालू शकता, पण कुठं कचऱ्यात जातील पानं फुलं, कचऱ्यात जाऊ नये याची तेवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा आता जो आपण अखंड दिवा लावलेला असतो तर तो दिवा आपल्याला त्यामध्ये तेल असतं तर ते तसंच आपल्याला शांत होऊ द्यायचं आहे. तर लगेचच तो दिवा फुंकर मारून किंवा असं हे करून आपल्याला विझवायचा नाही, त्याला स्वतः म्हणजे त्याच्या मनाने शांत होऊ द्यात. शांत झाल्यानंतर मग आता बघा ज्यांच्याकडे एकच दिवा असतो अखंड दिव्यासाठी किंवा देवपूजेसाठी, तर तो दिवा ते मग दुसऱ्या दिवशी स्वच्छ घासून परत लावू शकतात. पण ज्यांच्याकडे शिल्लक दिवा असतो तर ते एक दिवस तरी तो दिवा तसाच राहू द्यात आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही तो घासून वगैरे ठेवू शकता. आणि त्याचबरोबर बघा अखंड दिव्यासाठी आपण जे तांदूळ खाली टाकलेले असतात, जे तांदूळ आहेत ते सगळे आणि पानावरती पण आपण टाकलेले असतात, तर ते तुम्ही पाण्यात सुद्धा विसर्जन म्हणजे वाहत्या पाण्यात सोडू शकता. तिथं पण मासे वगैरे असतात ते खातात, नसेल तर तुम्ही मग ते पक्ष्यांना खाऊ घातलं तरी चालतं. तर बघा जे पानं फुलं आहेत ते पाण्यामध्ये सोडा वाहत्या पाण्यामध्ये आणि तांदूळ आहेत ते पक्ष्यांना खाऊ घाला. तर हे झालं आता याबद्दल. आणि जे फळं आहेत जे देवासमोर ठेवलेले असतील ते तुम्ही खाऊ शकता, घरातले सगळ्यांनी खाल्ले तरी चालतात. तर अशा पद्धतीने तुम्ही Ghat Visarjan करू शकता.
तर आता बघा, प्रत्येक भागानुसार किंवा प्रत्येक गावानुसार या पद्धती किंवा परंपरा थोड्याफार बदलतात, त्यानुसार तुम्ही बदल करू शकता. पण आपल्या घरात जे आपले पूर्वज करत आले आहेत त्या पद्धतीनेच आपण सगळं करत असतो. तर तुमच्या घरातल्या लोकांना मोठे जे असतील त्यांना तुम्ही विचारू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. आता मला जेवढं माहिती आहे किंवा आमच्याकडे ज्या पद्धतीने करतात ते तुम्हाला अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता याबद्दल तुम्हाला काही शंका असतील, अजून काय राहिलं असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने तुम्ही घट हलवू शकता किंवा Ghat Visarjan असेल तर आता बघा, विजयादशमी दसऱ्या दिवशी परत सोनं वाटलं जातं, लुटलं जातं. ते सोनं देवालासुद्धा ज्या दिवशी आपण देवपूजा करतो देवाला सोनंसुद्धा घातलं जातं. तर दसरा म्हणजेच हा एक 3.5 मुहूर्तातलाच एक शुभ मुहूर्त मानला जातो. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही पण Ghat Visarjan करा. आणि शेवटी आता आपण अखंड देवा लावलेला असतो आपल्या काहीतरी इच्छा पूर्ण होण्यासाठी, तर देवीला पण तशी प्रार्थना करायची आहे. आता शेवटच्या दिवशी तुम्हाला सांगायचं आहे की आता आम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने सेवा केली, भक्ती केली, आमच्याकडून जर चुकून माकून काही चूक झाली असेल तर माफी असावी किंवा क्षमा असावी. आता देवी ही आपली कुलस्वामिनी असते, तर ती नक्कीच मोठ्या मनाने आपल्याला माफ करते. आणि काही चुकून तुमच्याकडून चूक झाली असेल तरीसुद्धा देवीला क्षमा मागा आणि देवी कधीच कुणावरती रागवत नाही. आणि मनामध्ये असं काही आणू नका की आपल्याकडून असं झालं तसं झालं, जे झालं ते झालं आहे, देवीची क्षमा मागा आणि आहे अशा पद्धतीने तुम्ही Ghat Visarjan करा. तर आणि हो, अजून एक सांगायचं ते म्हणजे आता आपण बघा घट उठवले, घट हलवतो आणि नंतर आपण उपवास सोडला जातो, तर लगेचच त्यावेळी आपल्याला हे काढून घट शेतामध्ये किंवा पाण्यामध्ये सोडायला न्यायचं नाही. तर आता तुम्हाला जागा असेल तर तिथेच राहू द्या, एक दिवस तरी तसाच राहू द्या. आणि तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला देवपूजेला वगैरे अडचण येत असेल तर मात्र मग काढून साईडला ठेवा, म्हणजे घरामध्ये कुठं जागा असेल तिथं ठेवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी मात्र तो पाण्यामध्ये सोडा किंवा शेतामध्ये ठेवा. लगेचच त्या दिवशी उठवल्या उठवल्या किंवा घट हलवल्यानंतर तो बाहेर काढू नका घरातून, त्याला एक दिवस तरी तिथं असू द्यात. तर अशा पद्धतीने आता मला जेवढं जमेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ.